त्यानंतर सुयश सर देखील आपल्यासोबत आहेत. सर, आपलं मनोगत व्यक्त करा सर.
नमस्कार मित्रांनो, इथे आम्ही अ, वळवाडे गावामध्ये आलेलो आहोत आणि इथली शेतीची अवस्था बघता इथे जी अ, इथले जे लोकल शेतकरी आहेत त्यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि त्यानंतर असं आमच्या अ, लक्षात आलं की इथे जे शेतीची अ, जी शेती केली जाते पारंपरिक पद्धतीने, तर त्यामध्ये ते अ, रासायनिक जे काही केमिकल असलेले जे काही अ, शेतीसाठी हार्मफुल आहेत असे प्रोडक्ट ते यूज करतात. पण आपले जे माळी सर आहेत त्यांनी आपली इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट घेऊन बघितले, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये प्रथमतः त्यांनी वापरले आणि त्यानंतर आपल्या आजूबाजूच्या मित्रमंडळींना आणि त्यांच्या गावातील आणि अ, त्यांच्या गावातील सर्व अ, शेतकरी जे आहेत ज्यांची अ, शेतीची अवस्था त्यांच्यासारखीच आहे. जे हा आपण जर मागे बघितला थोडा खडकाळ आणि मुरुम भागाचा जी शेती आहे, डोंगराळ भाग आहे, तर तिथे शेती करणं फार मुश्किल होतं.
डोंगराळ.
पण त्यांनी त्यांच्या शेतामध्ये डोंगराळ असून शेती केली आणि त्यांचा प्रोडक्ट त्यांची जी काही ग्रोथ झालेली आहे अ, बाजरीची, ती एक काळ्या मातीमध्ये झालेल्या अ, बाजरीसारखीच आहे. त्यामुळे त्यांना त्याचा आनंदच आहे आणि त्यांनी अ, त्यांना तो रिझल्ट रिझल्ट चांगला मिळाल्यामुळे त्यांनी त्यांच्या मित्रांना रिकमेंड केलं. आता इथे अ, तुमचं काय नाव सर?
रामदास गंगा गायकवाड.
तर रामदासजी आपल्यासोबत आहेत आणि त्यांची पण शेती यांच्या लगत लागूनच आहे. तर त्यांनी यांची शेती बघितल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की हे जे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आहेत त्यांचा रिझल्ट फारच छान आहे. पंधरा दिवसामध्ये, अगदी पंधरा दिवसामध्ये अ, त्यांचे त्यांचे जे काही रोप आहे त्याची जी काही वाढ आहे ती बघता ते पण अ, उत्साहित झाले आहेत की आता हे काही पंधरा दिवसानंतर त्यांची पण पेरणी आहे, कांद्याची आहे, बाजरीची आहे, त्यानंतर अ, मूग आहे इथे अ, आणि अ, तूर पण आहे.
तूर.
तर त्याच्यासाठी ते नेक्स्ट टाईम म्हणजे आता पंधरा दिवसानंतर ते आपल्याकडनं इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट घेणार आहेत आणि ते त्यांच्या शेतामध्ये यूज करणार आहेत.
कांद्याला.
आणि त्यांनी आपल्याला असं पण म्हटलं की आपण एक अ, जे काही प्रोडक्ट वापरणार आहे ते वापरून बघू आणि जो काय माझा अनुभव असेल तो मी यांचा तर माळी सरांचा बघितलाच आहे, पण माझा अनुभव पण मी शेअर करेल. तर असं एकंदरीत डिस्कशन त्यांच्यासोबत झालेलं आहे. तर अ, एक एकंदरीत इथे इथे बघता आणि व्हिजिट करता इथे अ, शेती पण जी काय आहे, शेतकरी पण जे आहेत ते पण उत्सुक आहेत प्रोडक्ट घेण्यासाठी. तर आम्ही अ, सर्वांचं एक अ, आपल्या कंपनीची सर्व माहिती प्रोडक्टची आणि त्याच्या प आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर जे काही फायदा होणार आहे ते त्यांना पूर्णपणे आपण सांगितलं आहे. तर आता आपण त्यांना प्रोडक्ट देतो आहोत देव देतो आहोत अ, यांना अ, रामदासजींना.
रामदास गायकवाड.
तर अ, बघूया आपण त्यांचा कसा रिस्पॉन्स येतो आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर.
येस.
Thank you.